छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सिल्लोड तालुक्यातील धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी धनगर समाज आक्रमक झालाय. धनगर समाजाकडून राज्यातील अनेक ठिकाणी आंदोलनं केली जात आहे. या आंदोलनामध्ये धनगर समाजाच्या नेत्यांसह मराठा समाजानं या रास्ता रोकोमध्ये सहभाग घेतला होता. धनगर समाजातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सिल्लोड येथील अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये धनगर समाजानं रास्ता रोको आंदोलन केलंय. यावेळी सरकार विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.